दालमिल कंपनीचा टॅक्स कमी करून फायनल ऑर्डर नील काढून द्या यासाठी 3 लाख रुपये देतो असे म्हणून तक्रारदार यांची लाच घेण्याची इच्छा नसताना त्यांना अप्रामाणिकपणे कर्तव्य करण्यासाठी लाच घेण्याची वारंवार अप्रेरणा करून 2.5 लाख रुपये रक्कम देताना मलकापूर येथील दालमिल व्यापाऱ्यास दिनांक 20 डिसेंबर रोजी रात्री जालना अँटी करप्शन ब्युरोच्या पथकाने रंगेहात पकडले. या कारवाईमुळे एकच खळबळ उडाली आहे. या संदर्भात मिळालेल्या माहितीनुसार सहाय्यक राज्य कर आयुक्त, वस्तू व सेवा कर विभाग, खामगाव, जिल्हा Buldhana यांनी आरोपी प्रवीण मदनलाल अग्रवाल, वय वर्ष 43, व्यवसाय व्यापार दालमिल, राहणार पितृप्रसाद निवास, मलकापूर, जिल्हा Buldhana याला सन 2017 ते 2018 या वित्तीय वर्षाचा 2 कोटी 77 लाख रुपयाचा टॅक्स थकवला म्हणून दिनांक 24 जून 2022 रोजी प्रथम नोटीस तसेच दुसरी नोटीस दिनांक 17 ऑगस्ट 2022 रोजी व तिसरी नोटीस 10 फेब्रुवारी 2023 रोजी बजरंग इंडस्ट्रीज, मलकापूर, जिल्हा Buldhana दाल मिल कंपनीद्वारे व्याजासह 2 कोटी 94 लाख रुपयाचा टॅक्स थकबाकी भरणा करण्याबाबत नोटीस काढली होती. तसेच आरोपीने टॅक्स भरणा न केल्यास डिसेंबर 2023 मध्ये मालमत्ता जप्तीची फायनल ऑर्डर काढण्यात येईल असे कळविले होते. यावरून आरोपीने दालमिल कंपनीचा टॅक्स कमी करून फायनल ऑर्डर नील काढून द्या यासाठी 3 लाख रुपये देतो असे म्हणून तक्रारदार याची लाच घेण्याची इच्छा नसताना त्यांना अप्रामाणिकपणे कर्तव्य करण्यासाठी लाच घेण्याची वारंवार अप्रेरणा देत होता. दरम्यान सहाय्यक राज्य कर आयुक्त, वस्तू व सेवा कर विभाग, खामगाव यांनी या संदर्भात जालना CBI कडे तक्रार नोंदवली होती. सदर तक्रारदार त्याचे तक्रारीवरून 20 डिसेंबर रोजी NCBचे पथकाने खामगाव येथील पडताळणी केली असता आरोपीने अग्रवाल यांनी तक्रारदार याची लाच घेण्याची इच्छा नसताना त्यांना पंचासमक्ष 3 लाख रुपये लाच देत असल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर सापळा कारवाई दरम्यान तक्रारदार यांचे इच्छेविरुद्ध 20 डिसेंबर रोजी आरोपी अग्रवाल याने पंचासमक्ष सहाय्यक आयुक्त, वस्तू व सेवा कर विभाग कार्यालय, खामगाव यांच्या कक्षातील टेबलवर 2,50,000 रुपये लाचेची रक्कम ठेवून दिली असता आरोपींसह रंगेहात पकडण्यात आले. आरोपीने दिलेली लाचेची रक्कम 2,50,000 रुपये जप्त करण्यात आलेली आहे. प्रवीण मदनलाल अग्रवाल यास ताब्यात घेऊन पोलीस ठाणे खामगाव शहर येथे गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास सुरू आहे. सदर कारवाई संदीप आटोळे, पोलीस अधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, छत्रपती संभाजीनगर यांच्या मार्गदर्शनाखाली किरण बिडवे, पोलीस अधीक्षक, anti corruption bureau Jalna, Gajanan Ghaywat, Shivaji Jamdhade, Ganesh Bujade, Ganesh Cheke यांनी केले. Bureau report, Vidarbha news, Buldhana.